आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, जय भीम सर्वांना. कवितेचं शीर्षक आहे लखतर. आता वाटायला लागलं आपणच आपली लखतरं टांगावी वेशीवर. आता वाटायला लागलं आपणच आपली लखतरं टांगावी वेशीवर, म्हणजे वाळायच्या आधीच जाळता यावी. कळतच नाही कुणाला कोण मित्र आणि कोण शत्रू, जसे आपलेच दात आणि आपलेच ओठ. कळतच नाही कुणाला कोण मित्र आणि कोण शत्रू, जसे आपलेच दात आणि आपलेच ओठ. आंबेडकरी राजकारणाच्या या वेलीवर कुंपणच जर शेत खाऊ लागलं तर गय का करावी कुणाची? आंबेडकरी राजकारणाच्या या वेलीवर कुंपणच जर शेत खाऊ लागलं तर गय का करावी कुणाची? कुंपणावरच करावी शेती गवताची, गवताचेच करावे तळपते भाले, भाल्यांनाच करावे लेखणी टाक, तेव्हाच लखतरांना येईल जाग. नाही जर आली जाग तर आपणच आपल्या लखतरांना जाळावे वाळायच्या आत. धन्यवाद.